नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत. अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आहे मित्रांनो, महाराष्ट्र टाइम्स या वर्तमानपत्रामध्ये मटा या सदराखाली आलेली DTEd B.Ed धारकांची थट्टा शीर्षकाची बातमी आहे. या बातमीमधून मित्रांनो महत्त्वाची माहिती मिळते. बघा, शिक्षक भरतीसाठी अनेक जिल्ह्यात शून्य जागा आहेत. बेरोजगारांच्या तुलनेत राज्यात अत्यल्प या ठिकाणी जागा आहेत. काय म्हटलेलं आहे बघा, बेरोजगारांची संख्या या ठिकाणी वाढण्यासाठी कारण सांगितलेलं आहे. त्याचबरोबर प्राथमिक शिक्षकांच्या रिक्त जागांची माहितीसुद्धा या बातमीमध्ये दिलेली आहे. नेमकी उपसंचालक लातूर आणि औरंगाबादचे काय म्हणतायत आणि रोस्टर प्रक्रियेमुळे शिक्षक भरतीला विलंब होऊ शकतो यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर या बातमीमध्ये माहिती सांगितलेली. आपण थोडक्यात मित्रांनो जाणून घेणार आहोत. बातमी या ठिकाणी वाचून दाखवणार नाही, फक्त काय काय सांगितलेलं आहे आपण ते थोडक्यात पाहणार आहोत. मित्रांनो बघा, समायोजन TET अपात्रतांना संधी आणि शून्य जागा. TET अपात्र जे मित्रांनो उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि त्यामुळे शून्य जागा या ठिकाणी आहेत काही काही बऱ्याच जिल्ह्यामध्ये. बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, वर्डिंग काय केलं आहे मित्रांनो, बेरोजगारांची संख्या हजारोमध्ये आहे, त्यामुळे जागांची भरती जाहिरात आली तरी बेरोजगारांची निराशा होणार आहे, हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. उर्दू माध्यमांच्या शाळेतील विद्यार्थी संख्या कमी झाल्याने या शाळांमध्ये रिक्ताचा आकडा मर्यादित झाला आहे. समायोजन TET पात्र नसतानाही बघा मित्रांनो, शिक्षक म्हणून 2013 नंतर खाजगी संस्थांमध्ये शिक्षणाधिकाऱ्यांनी नियुक्त्या दिल्याने रिक्त जागांचा आकडा कमी झाला आहे. रिक्त जागांचा मित्रांनो 2013 नंतर काही या ठिकाणी शिक्षणाधिकाऱ्यांनी मान्यता दिल्या आणि त्यानंतर मित्रांनो आता वैयक्तिक मान्यतांची यादीसुद्धा या ठिकाणी वरून काढलेली आहे प्रशासनाने, शिक्षण विभागाने. त्यामुळे रिक्त जागांच्या आकडेवारी निश्चितच या ठिकाणी कमी झालेली आहे, हे एक कारण सांगितलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण प्राथमिक जिल्हा परिषदेमध्ये रिक्त जागांची माहिती पाहणार आहोत. बघा, औरंगाबादमध्ये 748, जालन्यामध्ये 406, औरंगाबादमध्ये सर्वाधिक आहेत, परभणीमध्ये 417, बीडमध्ये 0, हिंगोलीमध्ये 0, लातूरमध्ये 93, नांदेडमध्ये 30, उस्मानाबादमध्ये 84, मनपामध्ये 21 आणि नपामध्ये 17. खाजगी संस्थांची बघा आकडेवारी या ठिकाणी महत्त्वाची आहे मित्रांनो. औरंगाबादमध्ये 54, जालन्यामध्ये 16, परभणीमध्ये 39, हिंगोलीमध्ये 12, बीडमध्ये 32, मराठी माध्यमाचे एकूण 1552 आणि उर्दू माध्यमाच्या एकूण 257 जागा रिक्त आहेत मित्रांनो. खाजगी संस्थांमध्ये हे आकडे वेगळे आहेत मित्रांनो, हे जिल्ह्यावाईज आकडे आहेत खाजगी संस्थेतील. त्यानंतर रोस्टर प्रक्रिया मित्रांनो पुन्हा आत्ता 10% आरक्षण जे आर्थिक दुर्बल घटकातील खुल्या प्रवर्गातील उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी लागू केलेले आहे. त्यामुळे निश्चितच या ठिकाणी पुन्हा एकदा रोस्टर मित्रांनो अपडेट करावा लागणार आहे. त्यासाठी 2 दिवसांचा कालावधी लागणार आहे. निश्चित यामुळे भरती प्रक्रिया ही 2 दिवस पुढे जाऊ शकते. त्यानंतर मित्रांनो उपसंचालक लातूर आणि उपसंचालक औरंगाबाद काय म्हणतायत बघा. लातूरचे उपसंचालक तेलंग साहेब, बिंदू नामावलीची प्रक्रिया केली. लातूर विभागात 207 जागा रिक्त आहेत. अतिरिक्त झालेल्यांचे समायोजन करण्यात आले. रिक्त जागांबाबत आम्ही वरिष्ठांना कळविले आहे. आणि वैजनाथ खांडके काय म्हणतायत बघा, औरंगाबादची विभागाची नामावलीची प्रक्रिया आम्ही पूर्ण केली आहे, त्यानुसार रिक्त जागांबाबत ही स्पष्टता आहे. नवीन काही बदल असतील तर त्यासाठीही 2 दिवसांचा कालावधी वाढवून देण्यात आला. मित्रांनो या ठिकाणी नवीन बदल म्हणजे 10% आरक्षणाचा बदल आणि त्यासाठी 2 दिवसांचा कालावधी हा वाढवून देण्यात आला आहे असं उपसंचालक औरंगाबाद वैजनाथ खांडके साहेब म्हणतात. मित्रांनो ही बातमी महत्त्वाची वाटली शिक्षक भरतीविषयी.
अपडेट वाटली, त्याच्यामुळे मित्रांनो याच्यावर व्हिडिओ बनवला. अशाच शिक्षक भरती, पवित्र पोर्टल किंवा सरकारी नोकरीविषयी महत्त्वाच्या माहितीसाठी तुम्ही या चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली लाल रंगात सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओची सूचना किंवा नवीन शिक्षक भरती अपडेट्स ही सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.